आजपासून झोपडपट्टी पुनर्वसन योजना तसेच त्याच्याशी संबंधित प्रक्रिया तसेच झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण म्हणजेच एस आर ए या बाबतीमध्ये सविस्तर व्हिडिओची एक सिरीज करणार आहोत. त्यामधीलच पहिला व्हिडिओ हा आजचा व्हिडिओ या कायद्याच्या तोंड ओळखीचा तसेच कायद्यामधील काही महत्त्वाच्या संकल्पनाबाबत करणार आहोत. मित्रांनो, मुंबई ही महाराष्ट्र राज्याची राजधानी असून नेहमीच मुंबईला भारताची आर्थिक राजधानी देखील मानले गेले आहे. येथे मुंबईमध्ये सर्व व्यक्तींना पुरेसे काम, कामास पुरेसे वेतन तसेच विविध प्रकारच्या सेवा सुविधा मिळण्याची हमी आहे. त्यामुळे मागील काही वर्षांमध्ये भारतातील अन्य भागातून मोठ्या प्रमाणात लोकांचे स्थलांतरण मुंबईमध्ये झाले आणि या सर्व लोकांनी मुंबईमधील रोजगारीची संधी पाहून येथेच मिळेल त्या जमिनीवर वास्तव्य करण्यास सुरुवात केली. मग त्यांच्यासाठी शहरी विकास संस्था असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा अन्य गृहनिर्माण संस्था असतील, यांना या सर्वांना परवडेल असे घरे किंवा वस्त्या पुरवणे शक्य झाले नाही. त्यामुळे जवळजवळ पन्नास टक्के किंवा त्यापेक्षाही अधिक लोक अनेक ठिकाणी कच्चे घर किंवा झोपडपट्टी वगैरे बांधून वसाहती करून राहू लागले. आणि मग या समस्येवर मात करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना सुरू केली. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला स्लम रिहॅबिलिटेशन स्कीम म्हणजेच एस आर एस असे संबोधले जाते आणि याच एस आर एसच्या निरीक्षण, समन्वय आणि मंजुरी वगैरे बाबतची कामकाज पाहण्यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण म्हणजेच एस आर ए या कायदेशीर प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली. आता या सर्व बाबी आपणापैकी अनेकांना कदाचित माहिती देखील असतील. आता यापुढे व्हिडिओमध्ये एस आर एशी संबंधित आणि वारंवार कानावर पडणाऱ्या शब्दांबाबत आणि संकल्पनांबाबत थोडक्यात माहिती घेऊयात की ज्याबाबत आपण यापुढे मोठे व्हिडिओ लवकरच करणार आहोत. सर्वात प्रथम तर आपल्या कानावर सर्वात जास्त पडणारा शब्द म्हणजे S R A. S R A म्हणजे स्लम रिहॅबिलिटेशन ऑथॉरिटी, म्हणजेच या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेशी संबंधित पाहण्यासाठी म्हणजेच झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाचे बारकाईने निरीक्षण करणे, एस आर एने घालून दिलेल्या नियमाप्रमाणे पुनर्वसन प्रकल्पाचे कामकाज चालले आहे का नाही ते पाहणे, त्याचबरोबर संभावित आणि नियोजित प्रकल्पास मंजुरी देणे किंवा समन्वय साधणे यासाठी एस आर ए मुख्यत्वे करून कामकाज पाहते. आता एस आर एचा विचार करत असताना ॲनेक्स्चर वन, ॲनेक्स्चर टू म्हणजेच परिशिष्ट एक आणि परिशिष्ट दोन असे दोन महत्त्वाचे शब्द आपल्या कानावर नेहमीच पडत असतात. त्यापैकी ॲनेक्स्चर टू हा शब्द आपणासाठी खूप जास्त आपुलकीचा आणि पसंतीचा असा असतो, कारण परिशिष्ट दोन म्हणजेच ॲनेक्स्चर टू हा आपल्याशी वैयक्तिकरित्या निगडीत असतो. ॲनेक्स्चर वनमध्ये झोपडपट्टी ज्या जमिनीवर स्थित आहे त्या जमिनीबाबत संपूर्ण माहिती जसे की क्षेत्रफळ, चतुसीमा वगैरे नमूद केलेले असतात. त्याचबरोबर त्या जमिनीवर किती एफ एस आय मिळाला आहे, त्यावर किती आणि किती क्षेत्रफळाचे फ्लॅट्स बांधले जाणार आहेत, त्याचबरोबर त्यावर टी डी आर किती आहे इत्यादी माहिती आपणास पाहावयास मिळते. आता ॲनेक्स्चर टूमध्ये सर्वात महत्त्वाची आणि झोपडीधारकाची मूलभूत माहिती टेबलच्या फॉर्मॅटमध्ये दिलेली आपणास दिसते, जसे की कुटुंब प्रमुखाचे नाव, मतदार यादीमधील झोपडी क्रमांक आणि त्या मतदार यादीतील झोपडीचा अनुक्रमांक, तसेच रहिवास प्रकार, त्यानंतर त्या योजनेस मंजुरी आहे किंवा नाही असा एक शेरा असतो. त्यानंतर जर योजनेस म्हणजेच प्रकल्पास मंजुरी दर्शवलेली असेल तर त्या झोपडीधारकाचा सही किंवा अंगठा नोंदवलेला असतो. तसेच शेवटच्या रकान्यामध्ये सक्षम अधिकारी यांचा शेरा नमूद असतो. या शेऱ्यामध्ये संबंधित झोपडीधारक पात्र आहे का अपात्र आहे असा शेरा लिहून जर झोपडीधारक अपात्र असेल तर तो अपात्र का आहे याबाबतचं देखील सविस्तर अथवा संक्षिप्त कारण देखील त्या रकान्यामध्ये नमूद करणे आवश्यक असते. आता आणखीन एक प्रश्न असाही असतो की मूळ झोपडीधारक मयत असेल तर त्याच्या वारसांना घर मिळते का, किंवा असा झोपडीधारकाचा मयत वारस घर मिळण्यास पात्र असतो का? होय, बघा, ज्यावेळेस मूळ झोपडपट्टीधारक मयत होतो त्यावेळेस त्याच्या वारसाने सक्षम दिवाणी न्यायालयामधून मयत व्यक्तीचा वारस प्रमाणपत्र म्हणजे सक्सेशन सर्टिफिकेट मिळवून एस आर एच्या संबंधित विभागाकडे द्यायचे असते. त्यानंतर काही कायदेशीर प्रक्रिया राबवल्यानंतर एन एक्स एल टूमध्ये वारसाचे नाव सभासद म्हणून घेतले जाते. परंतु यासाठी जी प्रक्रिया चालते अतिशय महत्त्वाची आणि सुटसुटीत अशी असते. दुसरा आणखीन एक असा प्रश्न विचारला जातो, जर एखादा झोपडीधारक संबंधित झोपडपट्टी योजनेमध्ये सहभागी होत नसेल किंवा त्याला त्या योजनेमध्ये सहभागी व्हायचेच नसेल तर त्याच्याविरुद्ध कारवाई केली जाते का? तर होय, झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला एकदा मंजुरी मिळाली आणि या योजनेमध्ये पंधरा दिवसांच्या आत एखादा झोपडीधारक सहभागी होत नसेल तर झोपडपट्टी पुनर्वसन कायद्याच्या कलम तेहतीस आणि अडतीस अन्वये सदरची झोपडी ही कायदेशीर नोटीस बजावून तोडून टाकण्यात येते. तर मित्रांनो, या कायद्याची तोंड ओळख आणि आपल्या एस आर ए सिरीजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये एवढी माहिती पुरेशी आहे असे मला वाटते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. भेटू एस आर ए सिरीजच्या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.